मी पण आता आपल्यासारखाच ऐकतोय मला अशी माहिती मिळते मी माझ्या प्रचाराच्या रंगमाळीमध्ये बीडला होतो आणि एक खासगी कार्यक्रम होता लग्नाचा त्या लग्नाच्या समारंभामध्ये मी असताना ही न्यूज लागणार कळली ते कळल्याच्या नंतर असं कळलं की माझी पत्नी धर्माळा या गावी माझी बहीण माझे सर्वजण जे लेडीज दोन चार जण गेले असतात तिथे कुणीतरी कदम नावाचा कोण आला होता एक त्यांनी काय खूप घाण शिव्या दिल्या आणि कोयता आणि विळा या दोन हात्यात घेऊन आला कोयतेचा वार चुकला माझ्या पत्नीवर केलेला तो वार चुकल्याच्या नंतर त्याने ती खुर्ची तुटली आणि एक मुलाला ज्याने बघितलं ती मुलं बसलेली होती त्याने ती खूप अडवायचा प्रयत्न केला तर त्या मुलाचा हात आलापर्यंत जखम झाली होती आणि दुसरा वार त्याने कोयता चुकला आता तुमचा विळा येणं करायचा प्रयत्न केला एवढ्या तो परत पुन्हा पोलीस याला त्या लोकांनी ती सोडवा सोडी की तिची बालेबाल पत्नी बाजी तिच्याशी वाचली त्याचं म्हणणं असं होतं की तुम्ही राष्ट्रवादीच्या लोकांनी इथं बोलायचं सुद्धा नाही आम्ही भारतीय जनता पार्टीचेच आहोत एवढंच बोलत होता अशा पद्धतीची त्याची प्रतिक्रिया होती एवढं मी ऐकले या गोष्टी जर करायला म्हणजे हे गुंड सोडायचं काम भारतीय जनता पार्टी करते असं मला वाटतं हा आपसी वादाचा विषय आहे आणि आपल्या पत्नी त्या गावातून बाहेर पडल्यानंतर हा प्रकार झाला नाही हे चुकीचं बोलतायत पत्नीवर डायरेक्टली अटॅक केलेला आहे पत्नीची ज्या खुर्चीवर बसली होती ती खुर्ची अक्षरशः या तुटली पोलीस प्रशासन चुकीचं बोलतंय आणि हे राजकीय दबावापोटी बोलत आहे काय मला माहीत नाही पण पोलीस जे कोण बोलताय ते चुकीचं बोलतायत तसं अख्खं गाव साक्षीला आहे त्याच्यामुळे पोलीस मी काही पोलिसांशी कोणाशी बोललो <णाँ> नाही मला ती माहीत नाही पोलीस काय बोलतात पोलीस जरी चुकीची माहिती देत असतील तर पोलीस प्रशासनावर आम्ही निवडणूक आयोगाकड तक्रार करू जर पोलीस जर असे चुकीची बोल माहिती देत असेल कारण मी बोलतोय ती पूर्ण जिम्मेदारी बोलतोय मी आत्ताच दोन मिनिटापूर्वी पत्नीला बोलून बोललोय आणि बोलल्याच्या घडलेला सर्व प्रकार मी त्यांच्याकडून विचारून घेतलाय आणि त्याच्यानंतरच मी आपल्याशी बोलतो यापुढची भूमिका आम्ही काही करणार आहे आम्ही लोकशाही पद्धतीनं निवडणूक लढणार आहोत ज्यांना हे वाटतंय की पराजय होणार आहे या भीतीनं ही आता काय करायचं तर असं भीतीचं दबावाचं वातावरण आमच्यावर करतायत परवाच एक आमच्या सहकारी पक्षातील मित्राला कलेक्टर ऑफिसमध्ये अगदी पोलिसांच्या <प्राण> समोर मारले तिथं सुद्धा पोलिसांनी काय इन्स्टिट्यूट घेतला काहीच घेतला नाही ह्याच पद्धतीनं ना, आज सुद्धा पोलिसाची भूमिका तुम्ही म्हणता तशी असाल मला माहित नाही तर ती चुकीची असणार आहे त्याच्यामुळं याच्यापुढे आम्ही फक्त संवेदनही होणार नाही संवेदनशीलता वाढणार नाही किंवा तणाव होणार नाही पण आम्ही प्रामाणिकपणे लोकशाही मार्गाने ही निवडणूक लढू आणि जिंकू